नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. 550 सभासद असलेला एकमेव शिवकन्या गोविंदा पथक. मुंबई व मुंबईच्या उपनगरात अनेक गोविंदा पथक आपल्याला पाहायला मिळतात. हे गोविंदा पथक स्पर्धांमध्ये भाग घेऊन पुरुषांच्या बरोबरीने चित्तथरारक मनोरे रचतात. पेण तालुक्यात देखील रुद्र अवतार महिला गोविंदा पथक म्हैसबाड हा देखील जिल्ह्यात स्पर्धांमध्ये सहभाग घेत आहेत. मात्र पेण शहरात गेली 11 वर्ष शिवकन्या महिला गोविंदा पथक महिलांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून विरंगुळा मिळावा म्हणून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरा करत आहेत. हा पथक महिलांसाठी एक आगला वेगळा व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो. यामध्ये फक्त आणि फक्त महिलांचा पुढाकार घेऊन एक अनोखा सोहळा साजरा करून त्या दिवशी दुनियादारीला विसरून या महिला बेभान होऊन नाचून आपला आनंद व्यक्त करत असतात. गेल्या 11 वर्षाच्या कारकिर्दीत शिस्त आणि परंपरा जपत दहीहंडी उत्सव साजरा करत आहेत. यामध्ये दीपश्री पोटफोडे, ॲडव्होकेट डॉक्टर नीता कदम, दीपिका शिगवण, जागृती जैन, केतकी ओक यांच्या पुढाकाराने हा उत्सव शिस्तीचे पालन करून साजरा करत असतात. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.